या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित AR Burla महिला महाविद्यालय, सोलापूर. आमच्या येथे BCAचे ॲडमिशन चालू आहे, तरी आपण त्वरित BCAचे ॲडमिशन करून घ्या. मोबाईल नंबर 7218468492 आजच संपर्क करा. शरद पवारांचा काकांना फोन भेटायला या इकडे आमदार बापू काकांच्या भेटीला वडाळ्यात. सोलापूर. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्षपद गेल्यानंतर ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे यांनी नाराज होऊन पक्ष सोडण्याची भूमिका मांडली. त्यामुळे सोलापूरच्या राजकारणात बराच गोंधळ उडाला. कार्यकर्ते आणि समर्थकांची बैठक घेऊन त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्याचा निर्णय पक्का केला होता. दरम्यान काका साठे यांनी जिल्हा परिषदेमध्ये पत्रकारांशी बोलताना थेट शरद पवार यांच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली होती. बुधवारी संजय पाटील घाटणेकर यांनी बारामतीमध्ये जाऊन शरद पवारांची भेट घेतली आणि त्यांच्यासमोर सोलापूर जिल्ह्यातील गाऱ्हाणे मांडले. विशेष करून ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे यांची नाराजी पक्षासाठी योग्य नाही, ते ज्येष्ठ आहेत, त्यांना थांबवावे, याबाबत आपण त्यांच्याशी बोलावे अशी विनंती केली. त्याचवेळी शरद पवार यांनी काका साठे यांना फोन लावून भेटायला या असे सांगितले. काका साठे यांनी मी वाऱ्यावर सोडणार नाही असेही ते म्हणाले असल्याचे घाटणेकर यांनी सांगितले. बुधवारी सकाळीच राज्याचे माजी सहकार मंत्री तथा दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष देशमुख यांनी वडाळ्यामध्ये जाऊन काका साठे यांची भेट घेतली. या भेटीची चर्चा सध्या सोलापूरच्या राजकारणात सुरू आहे. काका साठे शरद पवार यांची भेट घेण्यासाठी गुरुवारी बारामतीला जाणार असल्याचे समजले. या भेटीनंतर काका साठे काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.